कोरोना काळात Pulgaon कॅम्प रोडवरून आठवडी बाजारात हलविण्यात आलेल्या भाजी बाजारपेठमधील दलालाकडून नागरिक मोठ्या संख्येने भाजीपाला होलसेलमध्ये विकत घेण्यासाठी येतात. लहान दुकानदार सकाळी येऊन होलसेलमधून भाजीपाला घेऊन गल्लोगल्ली विक्री करतात. मात्र हा भाजीपाला किती निर्जंतुक आहे हा विचार करणे गरजेचे बनले आहे. कारण आठवडी बाजारात येणाऱ्या पुरुष व महिलांकरिता बनविण्यात आलेल्या शौचालयामध्ये येथील काही दलाल मालाचा संग्रह करून ठेवतात. ही चर्चा संपूर्ण बाजारात ऐकायला मिळत असून भाजीपाला किती निर्जंतुक आहे हा प्रश्न निर्माण होत आहे. सोबतच भाजीपाला विकल्यानंतर उरलेल्या कचऱ्याचे योग्य नियोजन सुद्धा नगरपालिका प्रशासनाने न केल्यामुळे घाणीचे साम्राज्य सर्वत्र पसरले असून दिवसभर दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे कोरोना संक्रमणाची तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तविली जात असून येथे पसरलेली दुर्गंधी मोठ्या रोगराईला आमंत्रण देण्यासारखी आहे. याकडे नगरपालिका प्रशासनाने गंभीरतापूर्वक लक्ष देऊन रोगराई पसरविणाऱ्या दलाल व्यापारींवर कार्यवाही करून जनतेला दिलासा देण्याची गरज आहे, अशी चर्चा परिसरातील रहिवासी व दुकानदार करीत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.